बघा, आज एक महत्त्वाची मित्रांनो तुमच्यासाठी एक न्यूज आलेली आहे. ते न्यूज आहे रेशन कार्डाच्या बाबतीमधली. रेशन कार्डासाठी कार्डधारकासाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्डधारकांना आता मोफत रेशन सोबतच महिन्याला हजार रुपये देखील मिळणार आहेत. आता नेमकं ही योजना कुठली आहे बघा, ही योजना आहे केंद्र सरकारने रेशन कार्डधारकासाठी नवीन मोफत रेशन आणि रोख मदत योजना ही एक्झिक्यूट म्हणजेच सुरू केलेली आहे. ही बघा, यात योजनेची जे पूर्ण माहिती आहे आपण हे माहिती ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तुम्ही स्टेप बाय स्टेप माहिती बघून घ्या आणि तुम्हाला ही योजना कधीपासून कधीपर्यंत मिळणार आहे आणि पात्रता काय, आपण सगळे याविषयी या व्हिडिओतून माहिती घेऊया. योजनेचं नाव आहे मोफत रेशन आणि रोख मदत योजना. ती योजना झाली लागू एक जानेवारी दोन हजार पंचवीसला, पण ते अजून यावर प्रत्यक्षामध्ये काम सुरू झालं नाही. त्यानंतर लाभार्थी कोण आहेत? पात्र रेशन कार्डधारक. मुख्य लाभ कुठला आहे? मोफत रेशन आणि हजार रुपये प्रति महिना त्या रेशन सोबत. आता ही योजना आहे एक जानेवारी पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. जोपर्यंत हे सरकार आहे तेव्हापासून ही योजना सुरू झाली आणि ज्यावेळी सरकारचा शेवट येईल त्यावेळेस ही योजना ऑटोमॅटिक हे क्लोज होऊन जाईल. म्हणजे एकूणच हे पाच वर्ष तुम्हाला ही योजना मिळणार आहे, सॉरी चार वर्ष. बघा, याचे लाभ काय आहेत ते, मोफत रेशन. सामान्य रेशन कार्डधारक प्रत्येक पात्र व्यक्तीला दरमहा दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ मिळेल. अंत्योदय रेशन कार्डधारक प्रति कुटुंब सतरा किलो गहू आणि अठरा किलो तांदूळ भेटेल. आर्थिक मदत बघा, प्रत्येक पात्र कुटुंबाच्या बँक खात्यात दरमहा हजार थेट जमा केले जातील. अन्न सुरक्षा, नियमित आणि सुरक्षित अन्न पुरवठा केला जाईल. आता उद्दिष्ट काय योजनेचं? गरीब कुटुंबातील नागरिकांना अन्नधान्यासोबतच आर्थिक मदत मिळावी हे या योजनेमागचं मुख्य उद्दिष्ट आहे. योजनेच्या अटी, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी असावं. आता अटी बघ कुठले ते, रेशन का ration card K Y C असणे गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना खाद्य सुरक्षा दिली जाईल. यासोबतच अकाउंटमध्ये दर महिन्याला हजार रुपये पाठवले जातात. म्हणजे यामध्ये पिवळं कार्ड असावं, लाल असावं, केशरी असावं, पांढरं असावं अशी कुठलीही अट नाही. अट फक्त काय, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी असावं, फक्त एवढीच महत्त्वाची अट आहे. आणि राशन कार्ड हे तुमचं के वाय सी केलेलं असावं ही दुसरी अट आहे. आणि तिसरं बाकी कुठली दुसरी कुठली नवीन अट नाही. आता बघा, आवश्यक डॉक्युमेंट काय आहेत? रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र. हे तुम्हाला फक्त पाच डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे. आता नेमका हा अर्ज कसा करायचा तुम्हाला?
तुम्हाला राज्य अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटवर भेट द्यायची आहे. जवळच्या रेशन दुकानात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये, म्हणजे जे घरा गावामध्ये आपल्या सी एस सी सेंटर असते, तुम्ही तिथून जाऊन फॉर्म भरू शकता, रेशन दुकान किंवा सी एस सी सेंटर. त्यानंतर योजनेच्या अर्जावर क्लिक करायचं. रेशन कार्ड नंबर ती जे लोक बघा ऑनलाईन स्वतः फॉर्म भरणार आहेत त्या लोकांसाठी येते, तुमच्याकरता नाही. फक्त तुम्हाला फक्त पर्याय काय, तुम्हाला जे तुमची वेबसाईट आहे तुम्ही त्यावरून भरू शकता किंवा जवळचं रेशन दुकान किंवा तुमच्या जवळचं एखादं सी एस सी सेंटर, तुम्ही या ठिकाणी जाऊन तुमचा फॉर्म हा भरू शकता. व डॉक्युमेंट तुम्हाला कळेल तुम्हाला डॉक्युमेंट कुठले पाहिजे ते. आता ही योजनेची तारीख बघा, ही योजना सुरू होणार आहे एक जून दोन हजार एक एक जून दोन हजार पंचवीस पासून ह्या योजनेला सुरुवात ही होणार आहे. ही अशी महत्त्वाची आणि सर्वांसाठी एक गरजेची अशी योजना आहे. ही योजना पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एवढं चार वर्षाची योजना ही राहणार आहे. तुम्हाला पैसे मिळतील आणि तुम्हाला सोबत राशन हे भेटणार आहे. त्यामुळे ताईंनो, ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्यांनी या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या सगळ्या नातेवाईकामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना याची माहिती हे झाली पाहिजे. नमस्कार.